लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकार. मग ते वर्तमानपत्र असो, इलेक्ट्रॉनिक्स माध्यम असो की सामाजिक माध्यम, याचे खूप मोलाचे योगदान असून अहोरात्र भारतीय व्यवस्थेसोबत काम करत असते. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात पत्रकार दिनानिमित्त एक विशेष बातमी. Digras तालुक्यामध्ये विविध पत्रकार संघटना असून 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून अति उत्साहात साजरा केला जातो. मात्र यावेळी Digras पत्रकार संघटनेचे अनोखे उपक्रम आपणास पाहावयास मिळाले. श्री साई क्रीडा व शिक्षण संस्थेच्या पुढाकाराने तीर्थक्षेत्र संत नगरी शेगावात प्रेस क्लबच्या पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पेन भेट देऊन सन्मान करण्यात आला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत पत्रकार सन्मान सोहळा साजरा झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन निचेत, प्रेस क्लबचे पत्रकार बबनराव इंगळे, पत्रकार प्रकाश सातगरे, पत्रकार नवलकुमार ठोंबे, पत्रकार रामदास पद्मावार, पत्रकार सुरेंद्र मिश्रा, संजय शुक्ला, अभय इंगळे, हनुमान रामात, पत्रकार संदीप चिसळकर, प्रमोद रोडे, संदीप रत्नपारखी यांचा सन्मान करण्यात आला. दर्शकांनो, Digrasमधील युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने नागपूर या ठिकाणी राष्ट्रीय अधिवेशन आयोजित केले होते. या अधिवेशनाच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले. तसेच Digras तालुक्यात नांदगव्हाण या जिल्हा परिषद मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना मैदानी खेळाचे गणवेश, बुक, पेन, कंपास, पेटी वाटप करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल, राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलकर, जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण टेकाळे, संघटक पुरुषोत्तम कुडवे, तालुका अध्यक्ष लुकमान खान, कार्याध्यक्ष सुनील हिरास, ग्रामीण तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय राऊत, सचिव संतोष कदम, तसेच सदस्य ऋषिकेश हिरास, उमेश साखरकर, अनिकेत सूर्यवंशी, सुभाष खंडारे उपस्थित होते.
या गावातील देवी देवता माता जगदंबा, तसेच पत्रकारितेचे, मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळासाहेबजी जांभेकर यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो, ज्यांनी शिक्षणासाठी महिलांना दार उघडे केले, अशा सावित्रीबाई फुले यांना सुद्धा मी या ठिकाणी अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सर्वेसर्वा आदरणीय गणेशजी कचकलवार साहेब, नुकतेच आपल्या कार्यक्रमामधून ज्यांनी रजा घेतली, आपल्या उपविभागीय अधिकारी आदरणीय बिजोल साहेब, आमच्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणजी टेकाळे, तालुका अध्यक्ष लुकमानजी खान, आपल्या गावाचे प्रथम नागरिक आमचे मित्र सन्माननीय अमरजी इंगळे, युवा ग्रामीण संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र संजयजी राऊत, आपल्या गावाचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राठोड दादा, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक खर्चे सर, पाटील सर आणि
पत्रकार दिन का बरं 6 जानेवारीला साजरा होतो सांगा बरं, कोण सांगतंय तुमच्यापैकी? कुणाला माहिती आहे? 6 जानेवारीला पत्रकार दिन का साजरा होतो? कुणाला माहिती आहे? नाही? Very good. बघा आता ही माहिती तुम्हाला मिळावी म्हणूनच हा आजचा कार्यक्रम आहे, बरोबर? बाळशास्त्री जांभेकर कोण आहेत यापैकी? करेक्ट. त्यांनी 6 जानेवारीला इतिहासामध्ये 6 जानेवारीला पहिलं वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि म्हणून 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, बरोबर? लोकशाही व्यवस्था आहे आपल्या देशामध्ये, लोकशाही व्यवस्था आहे ना? हा, लोकशाहीमध्ये निवडणुकांचं महत्व असते. आताच आपण लोकशाहीमध्ये लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक पाहिली आहे ना? लोकशाहीमध्ये मीडियाचंही महत्व आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ म्हटला जातो मीडियाला. आणि मीडियामध्ये काय मग वृत्तपत्र आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, आहेत ना? तर त्यामध्ये काम करणारी मंडळी पत्रकार आहेत, बरोबर? तर त्यांच्यासाठी हा पत्रकार दिन साजरा होतो. आता आजचा पत्रकार दिन आपल्या शाळेमध्ये मुलांना हे साहित्य वाटप करून केला जातो. अतिशय चांगली संकल्पना आहे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या शाळेमध्ये ही राबवली जाते. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सगळ्यांचं अभिनंदन करतो. एक चांगली ऍक्टिव्हिटी आणि इथं तुमच्या चांगल्या शाळेमध्ये, छोट्याशा या शाळेमध्ये राबवली जाते. मुलांनी आता हे शैक्षणिक साहित्य जे वाटप होतं याचा उपयोग घेतला पाहिजे व्यवस्थित, बरोबर? आणि तुमची आता किती चौथ्या वर्गापर्यंतची शाळा आहे? अच्छा, नंतर पुढे मग विद्यार्थी कोणत्या शाळेत जातात? Digrasला जातात. अच्छा, तर हे शैक्षणिक साहित्य तुम्हाला वापरून पुढे मोठं व्हायचं आहे, चांगलं शिकायचं आहे, आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी बनायचं आहे. काय बनायचं आहे तू सांग, तुला काय बनायचं आहे? काय? Collector. Very good.
अजून तू रे छोटू, तुला काय बनायचं आहे मोठा? डॉक्टर. बघा, आता या दोघांनी जसं सांगितलं ना, ही मुलगी म्हणते कलेक्टर बनायचं आहे, तो मुलगा म्हणतो डॉक्टर बनायचं आहे, तर पुढे जाऊन आपल्याला काय बनायचं आहे ते नक्की माहिती पाहिजे. कुणाला माहिती नाही काय बनायचं आहे? हात वर करा. बघा, निश्चित पाहिजे मला काय बनायचं आहे, मला आयुष्यात काय बनायचं आहे हे नक्की पाहिजे. ठरवा आणि त्या हिशोबाने आयुष्यात मेहनत करा.
दिग्रसची आणखीन एक महत्वाची संघटना म्हणजे यांनी सामाजिक दायित्व निभवत स्वर्गीय PL Sirsat प्रणित ग्रामीण पत्रकार संघ शाखा दिग्रसच्या वतीने 6 जानेवारी रोजी उमरी पठार येथील वृद्धाश्रमात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पत्रकार दिनी उपस्थित पत्रकार बांधवांचा वृद्धाश्रम संस्थापक अध्यक्ष डोंगरे यांनी पत्रकारांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. वृद्धाश्रमात पत्रकार दिन साजरा करण्यात येथे आलेला अनुभव पाहता वृद्धाश्रम ही सेवा आहे, पैसा मिळवण्यासाठी धंदा नव्हे हे जाणीव ठेवून उमरी पठार येथील श्री डोला महाराज वृद्धाश्रमात 25 वृद्धांना मान्यता असली तरी येथील संस्थेचे कार्य व सेवा पाहून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील वृद्ध वृद्धाश्रम राहण्यासाठी पसंती दर्शवून यांची संख्या आज 165 वर गेली आहे. <clears throat> Digras Sanjay Gandhi निराधार योजना, श्रावणबाळ योजना सारखे लाभ मिळणे गरजेचे आहे. ग्रामीण पत्रकार संघ दिग्रसच्या वतीने येथील वृद्धाश्रमातील महिला व पुरुषांना पत्रकारांनी स्वतः जेवण घालून सामाजिक दायित्व निभावले. यावेळी पत्रकार तालुका अध्यक्ष सुनील साबळे, यादव गावंडे, विलास निकम, प्रफुल्ल व्यवहारे, राजपाल बनसोड, ज्ञानराज ढोरे, रामदास मांगुळकर, अक्षय काळबांडे उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा बंजारा क्रांती दल जिल्हा अध्यक्ष नामदेव पवार यांच्या हस्ते शेषरावजी डोंगरे व सुनील साबळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.